Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी येथे बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद, शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. मनमाड चांदवड तालुक्यातील अंकाई किल्ला, गोरक्षनाथ, कातरवाडी, कात्रा किल्ला, हडबीची शेंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात वारंवार बिबट्या आढळून येत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर वन विभागानं नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी जाधव वस्ती येथे बिबट्याला सकाळी 7 वाजता पिंजऱ्यामध्ये जेरबंद केलं आहे. सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी येथे 13 ऑगस्ट रोजी राजेंद्र पांडुरंग जाधव वंजारवाडी यांच्या मालकी गट नंबर 116 मध्ये 4 ते 5 वर्षाची वासरी ठार केल्याची घटना घडली होती. त्यावेळी वन विभाग नांदगाव प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी समवेत घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर वन्य प्राणी हा बिबट्या असल्याचं निष्पन्न झालं आणि 15 ऑगस्ट रोजी उपवनसंरक्षण वावरे, सहाय्यक वनसंरक्षण अक्षय म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी नांदगाव सागर ढोले, वनपाल सुनील महाले, वनरक्षक संजय बेडवार, नवनाथ बिन्नर, विष्णू राठोड, वनसेवक राजेंद्र पाटील, लक्ष्मण पवार व ठाकरे यांनी पिंजरा लावून सदर बिबट्या हा 17 ऑगस्ट 2024 रोजी पहाटेच्या सुमारास पिंजऱ्यात जेरबंद केला आहे. सदर बिबट्या जेरबंद केल्यानंतर घटनास्थळी बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिबट्या जेरबंद झाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya news, नांदगाव.